नमस्कार. अंगारकी चतुर्थी विशेष मार्गदर्शन असलेला या व्हिडिओमध्ये अंगारकी चतुर्थीला तुम्ही विशेष काय उपासना करावी आणि कोणी करावी आणि कशासाठी करावी याचे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही विशेष उपासना जवळपास सर्वच जण करतात. संकष्टी चतुर्थी इतकीच किंवा त्याहून जास्त अंगारकी संकष्टी चतुर्थी ही उपासनेसाठी जास्त फलदायक समजली जाते. ज्यांना संकष्टी चतुर्थीचा वर्षभराचा उपवास करता येत नाही त्यांनी निदान अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यास संपूर्ण वर्षाची संकष्टी चतुर्थी केल्याच्या उपासनेचं फळ मिळतं. पण याचबरोबर याच अंगारकीला उपासना केल्याने आणखीन कोणाकोणाला फायदा होऊ शकतो हे सुद्धा आपण बघूया. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग मंगळवारी संकष्टी चतुर्थी आल्यानंतर घडून येतो आणि बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये जेव्हा मंगळ दोष सांगितला जातो तेव्हा त्याच्या निराकरणासाठी गणपतीची उपासना करायला सांगितली जाते आणि ही गणपतीची उपासना विशेषतः मंगळवारी केली जाते. म्हणजे ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये अंगारक योग असेल किंवा मंगळ जर खराब स्थितीमध्ये असेल तर त्या मंगळाचं निराकरण करण्यासाठी आपण गणपतीची उपासना सुचवतो किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये जाण्याची उपासना सुचवतो. तर ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये अंगारक योग आहे किंवा ज्यांच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, बाहेर पैसे अडकलेले आहेत, पैसे परत येत नाहीये, अशा सर्व लोकांनी अंगारक संकष्टी चतुर्थी हे व्रत नक्की करा. जर तुम्हाला हे व्रत करता नाही आलं तर निदान या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये लाल मसूरची डाळ आणि गूळ याचं दान नक्की करा. यामुळे तुमच्यावर असलेलं कर्ज निवारण होण्यासाठी आणि मंगळ दोषाच्या त्रासामधून तुमची मुक्तता होईल आणि त्यापासून मुक्तता मिळून तुमचं आयुष्य सुख समृद्धीकडे जाईल. यासाठी विशेष असलेली अंगारकी चतुर्थी ही महत्त्वाची आहे आणि ती योगायोगाने उद्याच येत आहे. त्यामुळे ब्रह्मतेजच्या सर्व साधकांना ही विनंती आहे की हा आलेला दुग्ध शर्करा योग हा न गमावता मंगळ दोष निराकरणासाठी अंगारक चतुर्थी व्रत हे नक्की करा.